नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्क. प्रस्थापित वाढवण बंदराच्या घटनांसाठी मागणी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं पालघर येथे आगमन. भारतातील सर्वात मोठ्या क्षमतेचं बंदर म्हणून निर्माण होणाऱ्या वाढवण बंदराच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी देशाचे पंतप्रधान आज पालघर येथे उपस्थित झाले. माननीय श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाढवण बंदराच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पडला जात आहे. पालघर येथील पोलीस ग्राउंडवरील हेलिपॅडवरील पंतप्रधानांचं आगमन झालंय आणि यावेळी पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण, पालघर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रकाश निकम, माजी खासदार राजेंद्रजी गावित, जिल्हाधिकारी रवींद्र बोडके, जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील इत्यादी मान्यवर आणि अधिकारी वर्गाने पंतप्रधानांचं स्वागत केलं आणि यानंतर पंतप्रधान कार्यक्रमस्थळी रवाना झाले.